मिरजेतील बोलवाड रस्त्यावर असणाऱ्या स्वामी समर्थ कॉलनीत चोरट्यांनी तीन बंद बंगले फोडले आहेत. सचिन पवार, राजेंद्र सातपुते आणि किरण कोरे यांचे बंगले फोडले आहेत. राजेंद्र सातपुते यांचा बंगला फोडण्याचा प्रयत्न करत असताना चोरटे दरवाजा तोडत असताना अलार्म वाजल्यामुळे परिसरातील नागरिक जागे झाल्यामुळे चोरट्यांनी तेथून पळ काढला. सलग तिसऱ्यांदा सातपुते यांच्या चोरीचा प्रयत्न झाला आहे. तर सचिन पवार आणि किरण कोरे यांच्या बंगल्यात चोरी करण्यात आली आहे. ते परगावी गेल्यामुळे चोरीचा नेमका आकडा समजू शकला नाही. चोरटे घराचा दरवाजा तोडताना CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. मंगळवारी रात्री मिरज शहरात गणेश विसर्जन मिरवणूक सुरू असताना चोरट्यांनी चोरी केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या भागात तसेच ग्रामीण भागात रात्रीच्या दरम्यान ड्रोन कॅमेरे फिरत होते. त्यामुळे नागरिकातून भीतीचे वातावरण पसरले आहे आणि काल चोरीचा प्रयत्न झाल्यामुळे नागरिकातून पुन्हा संशय कल्लोळ निर्माण झाला आहे. याबाबत पोलिसात अद्याप तक्रार झाली नसल्याचे समजते. यापूर्वी झालेल्या चोरीचा तपास करण्यात मिरज शहर पोलिसांना अपयश आले आहे.
बोलवाड रस्ता चौगुलेमळा येथे स्वामी पार्क येथे काल म्हणजे आज पहाटे सर्वसाधारण तीन घरांची चोरी झालेली आहे. एक बंगला आहे तो बंद अवस्थेत फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरा आहे तो बंगला फोडलेला आहे, त्यात काही अवजोरे हे झालेलं आहे, पण सध्या तरी आता लोक बाहेर असल्यामुळे काही कळत नाही एक्झॅक्ट. दुसरा आहे तो सुद्धा तसंच आहे, बंद आहे पण तो फोडलेलाच आहे, ते सुद्धा लोक बाहेर आहेत आत्ता, ते आल्यानंतर कळेल. सध्या तरी पोलिसांनी की जरा गस्त रात्री पहाटे किंवा 3-3:30च्या दरम्यान येऊन गस्त वाढवावी आणि शक्यतो करून 1-2 फेरी जास्त वाढवावी होता होईल तेवढं. यापूर्वीसुद्धा इथे आता सर्व तिसऱ्या चौथ्यांदा झालेलं आहे चोरी अशी, कारण वारंवार गस्त वाढवावी ही अपेक्षा आहे नागरिकांची.